नमस्ते नमस्ते, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही jayashree wabale zaware माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. सर्वप्रथम माता भगिनींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला मोठ्या प्रमाणावर सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या या कृतीमुळं मला अजून नवीन व्हिडिओ, अजून नवीन मुद्दे मांडायला प्रेरणा मिळत आहे. तर माझा व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करा आणि रोज माझे व्हिडिओ न चुकता बघा. तर बघा मैत्रिणींनो, आज काही जास्त फॉर्मॅलिटी न पूर्ण करता आजचा जो विषय आहे तो मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आजचा जो मुद्दा आहे सगळ्यात महत्त्वाचा की बऱ्याच अंगणवाडी सेविका ताई बोलतात आहे की ताई मानधनाची मागणी तुम्ही लावली आहे, ती मानधनाची मागणी रास्त आहे तुमची, परंतु आपल्याला मानधन नको, आपल्याला वेतन सेवा हवी, अशीच तुम्ही मागणी लावून धरा. तर आजचा विषयच मी तो निवडलेला आहे की माझ्या सगळ्या त्या मदतनीस ताई, सेविका ताई यांना सगळ्यात महत्त्वाचं माझं सांगणं आहे की ताई, आपण खूप सहज म्हणतो की मानधन नको वेतन द्या, परंतु वेतन ही सेवा कुणाला मिळाली जाते आणि मानधन कुणाला जातं दिलं जातं हे आपण खूप समजणं गरजेचं असतं. आता वरच्या ज्या नियम आणि अटी असतात, समजा ज्या नोकरी लागल्या जातात, सरकारी नोकरी म्हणा, साधी नोकरी म्हणा, मानधनी नोकरी म्हणा, त्याच्यासाठी ज्या अटी आहेत त्या शिक्षणाची अट त्यांना खूपच महत्त्वाची आहे. तर शिक्षणाच्या अटी त्यांनी त्यामध्ये तेवढ्या प्रमाणात लावलेल्या आहेत. तर त्या अटींमध्ये मानधनी कर्मचारी हा थोडक्यात त्यांच्या दृष्टीने कमी शिकलेला, म्हणजे साधारणतः आता बघा तुम्ही जुन्या काळामध्ये सातवी पास, आठवी पास आणि दहावी पास नापास सेविका मदतनीस चालत होत्या. आता तो क्रायटेरिया बदलून त्यांनी तो बारावी pass, degree, post graduation plus असे त्यांनी आता आत्ताच्या काळानुसार, आत्ताच्या काळाच्या गरजेनुसार त्यांनी शिक्षणाची अट ही वाढवलेली आहे. त्यामुळं आता असं झालंय की मानधन हा मुद्दा मानधन हा मुद्दा वेतन सेवेत बदलायचा असेल म्हणजे थोडक्यात हा वेतन श्रेणी असते, जो अ वर्ग असेल, ब वर्ग, क वर्ग आणि ड वर्ग. थोडक्यात आपण ह्या कुठल्याही वर्गात मोडत नाही, म्हणजे त्यांच्या ज्या त्यांच्या ज्या वेतन श्रेण्या असतात वर्गानुसार अ ब क ड, तर त्या ड वर्गात सुद्धा आपण चतुर्थ श्रेणी सुद्धा आपण मोडत नाही. म्हणजे त्यांचे चतुर्थ श्रेणीतले कर्मचारी कोणते, मनपा कर्मचारी असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असन, जे परमनंट जिल्हा परिषदकडं ड श्रेणीतले क ड श्रेणीतले जे आहेत ते त्यांच्याकडे चतुर्थ श्रेणीतले असतात. म्हणजे अक्षरशः त्यांचे झाडू कामगार असतील ते सुद्धा त्यांच्याकडं चतुर्थ श्रेणीत मोडतात, म्हणजे त्यांना शासनाच्या सर्व लाभ मिळतो. परंतु आपण त्या चतुर्थ श्रेणीत सुद्धा येत नाही, कारण आपण काय आहे, अर्धवेळ कर्मचारी आहे आणि आपण कसे आहेत, मानधनी कर्मचारी आहे. म्हणून आपल्याला आता सध्या पहिल्यांदा ती कन्सेप्ट बदलणं गरजेचं आहे की आम्हाला तुम्ही अर्धवेळ कर्मचारी, आम्हाला अर्धवेळ हा शब्दच काढून टाकायचा आहे. कसं की गेली पन्नास वर्षापासून आपण सेवा देतोय, आपल्या भगिनी सेवा देतात ते, त्यामुळे त्यांना हा न्याय मिळाला पाहिजे की आम्हाला पूर्ण वेळेतच तुम्ही कामाला घ्या. कुठल्याही आता पाच वर्षांचा दहा वर्षांचा अनुभव असला तरी तिथं त्या बेसवर त्यांना परमनंट केलं जातं प्रत्येक एम्प्लॉईला. मग आपल्या योजनेला आपल्या माता भगिनींना जर पन्नास वर्ष झाली या सेवेमध्ये तर मग आपल्या आपल्यांना ते परमनंट का करू शकत नाही?
तर आता सर्वांनी वेत माता मानधनाची मान मागणी जी आहे ते म्हणतात वेतन सेवा पाहिजे, सर्व माता भगिनी म्हणतात. त्यांना मला आता असं सांगायचं आहे की वेतन सेवेसाठी अडचणी या अशा आहेत की I C D S ही केंद्र पुरस्कृत योजना आहे. तर त्यामुळे मागे मंगल प्रभात लोढा आपले जे महिला बाल विकास मंत्री होते त्यांनी मुद्दा मांडला होता संसदेमध्ये की मानधनी कर्मचारी हे आपल्याकडे यांना वेतन सेवा का मिळू शकत नाही, हा मुद्दा आपल्या आमदारांनी खासदारांनी लावला होता. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की Anganwadi workers is not permanent workers असं सांगितलं होतं. म्हणजे ते आमच्याकडे कायमस्वरूपी कर्मचारी नाही आहेत. बघा, हा मुद्दा त्यांनी मांडला होता. आणि दुसरा मुद्दा असा होता की ते त्यांच्याकडं ते आमच्याकडे पूर्ण वेळ काम करत नाहीत, हा एक अजून मुद्दा मांडला होता. म्हणजे त्यांनी ही कारणं कशासाठी दिली होती की तुम्हाला वेतन सेवा का मिळू शकत नाही. तर मग आम्ही आता वेगवेगळे जे आमचे जे इकडचे आपले खासदार साहेब आहेत, आता शिर्डी मतदारसंघातून खासदार वाकचौरे साहेब असतील, आमच्या पारनेर विभागाचे आमदार खासदार निलेश लंके साहेब असतील किंवा नगरचे जे संग्राम भैया जगताप होते, आम्ही पाठ वेळोवेळी पाठपुरावा करून त्यांना या बाबी किंवा आपले सुजय विखे पाटील असतील यांनाही आपण वेळोवेळी त्यांना ह्या या बाबींची कल्पना दिली होती की त्यांची जे आता मंगलप्रभात लोढा जे संसदेमध्ये बोलले, आता आपण त्यांना तर काही लगेच उत्तर देऊ शकत नाही, मग त्यांना तिथे उत्तर देण्यासाठी त्यांना तिथं बोलण्यासाठी आपण आपल्या गाव लेवलवरून आपले प्रतिनिधी पाठवलेले आहेत, जे आमदार खासदार आहेत ते प्रातिनिधिक स्वरूपात पाठवले. तर आपण ज्या काही मागण्या आहेत आपल्या, आपण आपल्या त्या खासदारांपर्यंत पोहोचू शकतो, म्हणजे हे लोकप्रतिनिधी आपले मुद्दे तिथं मांडू शकतील, बरोबर ना. म्हणून त्यांच्या निदर्शनास आम्ही बाब आणून दिली होती की सर आम्ही की दादा आम्हाला पूर्ण वेळ कामात घ्यायचं. त्यांनी अशी सबब दिली आहे की आम्ही तुम्हाला वेतन श्रेणी का देऊ शकत नाही, म्हणजे त्यांच्याकडे जे झाडू कामगार आहे, साफसफाई कामगार आहे, ते चतुर्थ श्रेणीमध्ये आहेत, तर त्यांची सुद्धा तेवढे सुद्धा आमची लायकी नाही शासनाने अशी काढलेली, म्हणजे त्या सुद्धा लेवलला आम्हाला ते मानत नाही. गेली पन्नास वर्ष आम्ही त्यांना सेवा देत असलो तरी. तर बघा, मग आम्ही त्यांना विनंती केली होती मागच्या संपाच्या काळातच की आमचा मुद्दा तुम्ही या प्रकारे तिथं असा मांडा की आम्हाला तुम्ही अर्ध वेळ एम्प्लॉई म्हणून घेताय तर आम्हाला तिथं पूर्ण वेळ करून घ्या तुम्ही. म्हणजे जर आपल्याला चतुर्थ श्रेणीत जायचं असेल, एक अभ्यासपूर्ण अवलोकनाची बाजू तुम्ही माता भगिनींनी समजून घ्यायला पाहिजे की त्यांच्या अवलोकनाची बाजू अशी आहे की आपल्याला त्यांनी पूर्ण वेळ कर्मचारी घोषित केलं तरच आणि तरच आपण त्यांच्याकडे वेतन श्रेणीसाठी पात्र होत आहोत. माझ्या सर्व मदतनीस आणि अंगणवाडी सेविका ताईंनी ही गोष्ट ध्यानात घ्या की आपण त्यांच्याकडे अर्धवेळ कर्मचारी आहोत त्यांच्या भाषेत, म्हणजे आपलं काम चोवीस तास चालू असलं तरी त्यांनी आपल्याला अर्धवेळ कर्मचारी म्हणून घोषित केलेलं आहे, म्हणून आपण त्यांच्याकडे मानधनी कर्मचारी आहोत. म्हणून आपल्याला पहिले वेतन श्रेणी हवी असेल आपण त्यांना राज्य सरकारला किती डोकं आपटलं, किती आत्म आत्महत्या झाल्या, किती काही झालं तरी राज्य सरकारचा हा मुद्दा नाही. हा मुद्दा आहे केंद्र पुरस्कृत. केंद्रामध्ये योज मुद्दा आहे हा की आपली योजना ही आपल्याला तिथून फुल टाइम एम्प्लॉई अशी करावी लागेल, त्यानुसार आपण त्यांना चतुर्थ श्रेणीमध्ये जातोय. म्हणजे त्यावेळेस आपल्याला इकडं संप मोर्चे आंदोलन करण्याची अजिबात गरजच उरणार नाही. म्हणजे आता आपण तात्पुरती बऱ्याच सेविका मला काय म्हटलं की मॅडम आपली ना मानधनवाढीच्या पेक्षा तुम्ही वेतन श्रेणी मागा. तर ह्या राज्य सरकारला आपण काही करू शकत नाही, मागितली मागणी करू शकतो पण राज्य सरकार आपल्याला ती पूर्णत्वास नेऊ शकत नाही. आपल्याला केंद्राच्या लेवलने ट्राय करून आपल्याला ही मागणी त्यांच्याकडून मागणी मान्य करावी लागेल. म्हणजे आजच्या व्हिडिओमधून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे माता भगिनींनो की वेतन श्रेणी लागू करायची असेल तर ती केंद्राच्या लेवलनी करावी लागेल. तेवढ्या अभ्यासपूर्ण बाजू अभ्यासून आपल्याला ही पूर्ण वेळ ही संकल्पना राबवावी लागेल. पूर्ण वेळ जेव्हा आपण कामेत येऊ दहा ते पाच म्हणा, त्यांचा काय जो शेड्यूल असेल पाच ते सात तासांचा, त्याच्यामध्ये आपण पूर्ण वेळ कामात गेल्यानंतर वेतन श्रेणी आपल्याला आपोआप मिळणार आहे. तर आपल्या सर्व माता भगिनींची पूर्ण वेळ काम करण्याची तयारी आहे. आता तरी त्यांनी आपल्याला पूर्ण वेळ कर्मचारी घोषित करून वेतन श्रेणी द्यावी, नाहीतर आपल्याला त्यांनी आता सध्या आपल्या कामाचे तास वाढून आपल्याला वीस हजार रुपये मानधन हे द्यावं. शंभर टक्के आता सध्या सगळ्या अंगणवाडी सेविका ह्या वीस हजार मानधनास पात्र आहेत आणि अंगणवाडी मदतनीस ताई ह्या किमान पंधरा हजार रुपये तरी वेतनासाठी पात्र आहे. कारण की त्या माता भगिनी आपल्यासारख्याच राबतात, तर त्यांना सुद्धा पाचशे रुपये रोज हा सरकारने दिलाच पाहिजे, कारण त्यांनाही तेवढीच कामं आहेत. बिचारे एवढे कमी साडेपाच हजार मानधन आहे हो मायबाप सरकार त्यांना. तुम्ही सांगा ना पाच हजार पाचशे या मानधनात त्या माय मा, माता भगिनी त्यांचा गुजारा कसा करायचा, कुटुंब कसं चालवायचं, मुलांची शिक्षणं कशी करायची, त्यांचा आजारपण आहे, दवाखाना आहे, कुठं कर्जाचे हप्ते फेडणं आहे, कशा एवढ्या गोष्टी तेवढ्या पाच हजारामध्ये नाही होऊ शकत मॅनेज. म्हणजे सेविकांपेक्षा तर त्यांचा जीवन प्रवास अजून खडतर आहे. काही मा मदतनीस भगिनी विधवा आहेत, परित्यक्त आहे, घटस्फोटित आहे, कसं कुटुंब चालवणार आहे त्या मुलांसोबत, याचा विचार मायबाप सरकारने करायला पाहिजे. तर आज वेगवेगळ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला ती बाजू मांडतच आहे. आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा उद्देश हाच होता की आपलं आपण वेतन सेवेत का जाऊ शकत नाही. त्यामुळे आता आपण एकच मागणी लावून धरूयात की आम्हाला तुम्ही पूर्ण वेळ कर्मचारी घोषित करा, आम्ही पूर्ण वेळ काम करण्यासाठी तयार आहोत. ही ही बाजू लावून धरली तर आपल्याला शंभर टक्के सेविकांना वीस हजार आणि मदतनीसांना सहा पंधरा हजार मानधन झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा आजच्या व्हिडिओमधून मला तुम्हाला तेच सांगायचं होतं. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी अशीच निर्भीडपणे लढणार आहे शासनाशी आणि सर्वांशीच. आपली मानधन वाढ होऊपर्यंत तरी आपण कुणीच मागे हटायचं नाही आणि आता एकजूट करायची आहे. तोपर्यंत सर्वांना नमस्ते.